तर इथून एवढी आहे हे विहीर. तर एक थोडं दिसू राहिलं खिडक्या वगैरे, तिकडे राहत होते वाटते चोर. तर मित्रांनो, येताना इथून सांभाळून ये जा साईडनं, नाही तर डायरेक्ट खाली पडून जाल. पाहिजे रे. तर नमस्कार मित्रांनो, मी Chetan Dhoke आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मागचे जे तुम्ही व्हिडिओ बघितले तपोनेश्वरचा, त्यानंतर अरुणेश्वरचा, तर त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे. तर आज आम्ही जाणार आहे महिमापूरच्या मंदिराजवळ. तिथे एक विहीर आहे, ते खूप फेमस विहीर आहे. तिथं थोडा इतिहास पण आहे त्या विहिरीचा. तर चला मग आपण तिथे जाऊया आणि तुम्हाला सांगतो तिथे काय काय विशेष आहे. तर चला मग तुम्हाला दाखवतो. तर Amravati वरून mahinapur हे 50 किलोमीटर आहे. तर Amravati जिल्ह्यातल्या दर्यापूर तालुक्यातील हे गाव आहे. तर आसेगाव रोडने आपल्याला जावं लागते. तर सगळ्यात आधी आपल्याला लागते वलगाव, त्यानंतर लागते पूर्णानगर. तर पूर्णानगरचा पेढा फेमस आहे. आम्ही तिथे थांबलो. तर पेढे होते 90 रुपये पाव. तर घेतले आम्ही 2 पाव, खाल्ले तिथंच, एक पाव घरी आणला. तर दादाजी तर सगळ्यात फेमस पेढा राहते. दादा, काय नाव आहे तुमचं?
सागर वाघमारे.
हो काय, किती वर्षापासून आहे आपलं चालू?
10-12 वर्ष झाले.
10-12 वर्ष झाले. रिस्पॉन्स वगैरे खतरनाक आहे.
हो.
अजून कुठं आहे का आपलं अजून हे असं स्टॉल वगैरे कुठं?
आपलं स्टॉल अधिक Amravati ला कटोरा नाक्यावर श्रीकृष्ण डेअरी आहे.
हां.
त्याच्या आमने सामने रंगोलीच्या आमने सामने श्रीकृष्ण डेअरी आहे.
अच्छा, कटोरा नाक्यावर.
कटोरा नाक्यावर.
हां हां.
त्यात शीतल डेअरी आहे शेगाव नाक्यावर.
हां हां.
दामोदकर साहेबाची, तिथं पण मिळतो.
तिथं पेढा भेटून जाईल का आपल्याला?
हा, भेटून जाईल.
बरोबर, ठीक आहे. धन्यवाद दादा, येतो मग.
हा, ठीक आहे.
चांगला वाटला पेढा खाऊन.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
चला येतो.
हा.
हो. तर पेढा खाऊन आम्ही निघालो. नंतर लागला आम्हाला आशेगाव आणि समोर पूर्णा नदी. तर हिवाळा असल्यामुळे वातावरण थंडगारच होतं. तर आशेगावरून 1-2 किलोमीटर अंतरावर गेल्यावर एक समोर इकडे परतवाडा रोड लागते आणि एक लेफ्ट साईडला इकडे दर्यापूर रोड लागते. कॉर्नरवर इकडे लिहिलंच आहे पर्यटन क्षेत्र mahinapur. तर इथून आपण लेफ्ट घेतलं, आतमध्ये 15 किलोमीटर नंतर आपला फाटा लागते महिमापूरचा. तर चला मग दाखवतो. आहे mahinapur विहीर. तर लेफ्ट साईडनं आपल्याला आतमध्ये जावं लागते सरळ. तर मित्रांनो, आशेगाव दर्यापूर रोडनं आपण आलो आहे. तर मधात एक फाटा फुटते, तुम्हाला दिसलं असं नाही, पर्यटन क्षेत्र लिहिलं आहे मधात mahinapur विहीर. तर इथून एक लेफ्ट साईडनं आतमध्ये जावं लागते. आतमध्ये रस्ता दाखवून दे. तर या रोडनं आपल्याला आतमध्ये जावं लागते आणि आतमध्ये आहे विहीर. चला मग आतमध्ये जाऊया. mahinapur विहीर आणि हा आतमध्ये जायचा रस्ता आहे. चष्मा पाहिजे तुला? तर हे आलं महिमापूरचं हनुमान मंदिर. तर मित्रांनो, आलो आम्ही महिमापूरला. तर सगळ्यात पहिले आपण हनुमानजीच्या मंदिरामध्ये आलो. महिमापूरचं मंदिर आहे आणि यालाच लागून जे आहे ते विहीर आहे. तर आपण आधी तुम्हाला मी मंदिर दाखवतो, नंतर विहीर दाखवतो. तर चला. तर मंदिरामध्ये एक शिवलिंग पण आहे.
तर आणखी एक शिवलिंग आहे इथे, विहिरीतून निघालेलं आहे असं म्हटलं जाते. नदीतून आला की विहिरीतून आलाय रे?
हे ते बोर झालेत ना आमच्या इथं शेतात, बोर झाले, पाणी बंद, खोल गेले बोर.
ही विहीर 700 ते 800 वर्षापूर्वी बांधलेली आहे असं लोक सांगतात. यादव काळातली आहे असं म्हटलं जाते. यामध्ये राहण्यासाठी काही खोल्या पण आहे. ही विहीर 100 फूट खोल आणि एकूण 88 पायऱ्या यामध्ये आहे. तर हे पूर्ण विहीर तांबूस रंगाच्या दगडातनं बांधलेली आहे आणि हा जो दगड आहे हो हा जवळपासच्या परिसरात कुठंच आढळत नाही. तर हा जो दगड आहे तांबूस, तर हा दगड तिकडे मध्य प्रदेशच्या तिकडेच आढळून येते. आणि हे 7 मजली विहीर आहे. अशी विहीर आहे ते मित्रांनो. तर खाली आहे आणखी, आवाज असा घुमते. खूप जुन्या काळातली आहे. इथं चोरं लपत होते असं म्हटलं जाते जुन्या काळात. इथे पायऱ्या आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 16 16 पायऱ्या उतरलो आम्ही. अजूनही पायऱ्या दिसू राहिला खाली. कुठे चोराचे घर तिकडे होते का काय वरती तिथं
चोराचे घर दाखवतो तुम्ही.
दाखवतो काय? चल तू म्हणजे येतो का इकडे राहिले?
हो.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो येताना इथून सांभाळून ये जा साईडनं, नाही तर डायरेक्ट खाली पडून जाल, नाही तर सरळ सरळ खाली जायचं. आम्ही इकडे जरा इकडे पाहाले वरून इकडे आलो पाहिजे रे. तर इथले गावकरी सांगतात एक दरोडेखोर खूप महिने इथे लपला होता आणि त्या दरोडेखोरला बाळ झाल्यावर ते बाळ रडाचा आवाज त्या गावामध्ये येत होता. तर अशी काही दंतकथा आहे इथल्या. जो आरामशीर पडशील नाही तर पुलावरून. तर या विहिरीच्या पायथ्याशी महिमा मातेचं एक मंदिर पण आहे. तर या महिमा मातेच्या मंदिरावरूनच या गावाचं नाव पडलं असे लोक सांगतात. तर इथून एवढी आहे ही विहीर. तिकडून एक रस्ता दिसू राहिला आणि वर तो एक थोडं दिसू राहिलं खिडक्या वगैरे, तिकडे राहत होते वाटते चोर. तर पुरातत्व विभागाने या विहिरीचं काम केलं होतं. तर जेव्हा काम केलं होतं तेव्हा मोठे मोठे दगड खाली विहिरीमध्ये पडले होते. तर गावातल्या गावकऱ्यांनी ते दगड बाहेर काढले असे इथले लोक सांगतात. तर यादवांचं राज्य जे आहे ते देवगिरी किल्ल्यावर होतं. तर त्यांच्या ज्या सीमा आहे त्या खूप दूरदूरपर्यंत होत्या. तर देवगिरी ते अचलपूर अशा 12 विहिरी बांधल्या गेल्या होत्या असे काही इतिहासकार सांगतात.
तर असा छोटासा पूल इथं बनवलेला आहे की इकडे इकडे जायचा एक मार्ग आहे आणि वरती असं छोटं छोटं दिसू राहिलं खिडक्या वगैरे. त्या पूल कशासाठी केला ते तिचं चोरायचं चोरेलेच माहीत. आणि विहीर होय की काय होय एवढं समजून राहिलं, लयच मोठा आहे आणि खतरनाक आहे, पण असं जुन्या जमान्यातलं लय खतरनाक वाटू राहिलं. खाली दाखव, खाली पाय. विहिरीला सध्या पाणी नाही आहे. आता इथं पाणी असते म्हणते, आता कधी असते ते तर काही माहीत नाही. आणि याच्याबद्दल कोणाला अजून जास्त माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ बघत असताय तुम्ही
नेहमी रेग्युलर.
रेग्युलर? धन्यवाद.
तुमचा आहे ना बिपिन माहोरे एक
हां हां हां, अच्छा अच्छा. कुठचे आहे तुम्ही? Amravati चे आहे की?
Amravati माझं गावच आहे.
Amravati. अच्छा अच्छा. इथच्या विहिरीबद्दल खूप लोकांच्या वेगवेगळ्या गोष्टी आहे, म्हणजे चोरं लपत होते किंवा असं काही. तर आपल्या मित्राला थोडीशी माहिती आहे त्याच्याबद्दल, तर त्याच्यातून आपण विचारून घेऊ. तर आपल्याला सांग की हे किती खोल आहे विहीर आणि काय इथं म्हणजे काय काय म्हटलं आहे, म्हणजे कायच्याबद्दल बांधली होती विहीर?
सगळ्यात आधी या विहिरीबद्दल जो चोरं लपवायसाठी विहीर बांधल्या गेली हे सगळं चुकीचा मानस आहे.
हां,
या विहिरीबद्दल सायंटिफिकली दोन असे मेन मानस आहेत की मेन असे हे आहे की सायंटिफिकली एक ही विहीर मे बी यादव डायनास्टीतली असू शकते, जे 1000-1100च्या दरम्यान होती.
समोर आहे आता, यालेच घे फक्त. हां.
आणि त्याच्यानंतर ज्या वामनशहानंतर त्याच्या ज्या पाच शाही तयार झाल्यात नियर अबाउट 1450 किंवा 1446 ते 1590 असं काहीतरी बेसिकली असं आहे. त्याच्यानंतर आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, इमादशाही अशा ज्या तयार झाल्यात, तर इमादशाही जी होती अचलपूरची, अचलपूर ही तिची राजधानी होती. तर त्याच्यामुळं त्यांच्या हैदराबादचा इथून महिमापूरवरून रूट जात होता त्यांचा, तर त्याच्यासाठी त्यांनी ही विहीर नेमकी बांधण्यात आली असा पण एक म्हटल्या जाते. या विहिरीत बेसिकली दोन प्रकारचे दगड दिसून राहिलेत आता, की एक जो आहे खरपा टाईप जो दिसते तो मेटामॉर्फिक रॉक दिसून राहिला आणि हा मे बी सेंट्रल इंडियातला म्हणजे आजच्या मध्य प्रदेशमधला असू शकते. आणि त्याच्यानंतर एक जो आहे तो इग्निशियस रॉक दिसून राहिला, तो इथला प्रॉपर असू शकते. तर आणि त्याच्यानंतर ही विहीर 80 फूट जवळपास खोल आहे आणि 40 मीटर म्हणजे 130 132 फुटाच्या जवळपास विड्थ आहे हिची. तर असा या विहिरीचा बेसिक इतिहास आहे.
चाबीवाले मंदिर पाहिले.
मित्रांनो, असा आहे विहीर. आता एवढी आम्हाला माहिती होती, तुम्हाला तेवढी सांगितली. आणि तुम्हाला जर आणखी याच्याबद्दल माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. खूप लोक म्हणते 2-2.5 महिने इथे ते दरोडेखोर किंवा असे चोर वगैरे लपले होते ह्या विहिरीमध्ये. काही लोक म्हणते ते जाण्याचा मार्ग होता म्हणून तिथे काही दिवस ते सैनिक वगैरे थांबले होते. अशा प्रकारची याची माहिती आहे. तर तुम्हाला काही वेगळं माहीत असेल तर तुम्ही कमेंट नक्की सांगू शकता. आणि आणखी अशा कोणते मंदिर किंवा अशा कोणत्या गोष्टी जर तुमच्या गावामध्ये असेल किंवा गावाजवळ असेल काही युनिक गोष्टी, तर तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही त्या गावाला जाऊन नक्की त्याचा एक यूट्यूबचा व्हिडिओ नक्की बनवू. तर आपले अजून एक फॉलोअर भेटलेले आहे. Amravati मध्ये आहे तुम्ही?
Amravati, Amravati.
नाव काय तुमचं?
पुष्पक, पुष्पक सिरसाट.
पुष्पक शिरसाट.
हा, सिरसाट.
शिरसाट, अच्छा, पुष्पक शिरसाट भाऊ आलेले आहे.
पुष्कळ.
तर काय तुम्हाला काय वेगळं म्हणजे इथं माहित आहे आम्हाला? समजा समजलं इथं की 1.5-2 महिन्यापासून इथं 1.5-2 महिने इथं चोर वगैरे थांबले होते बा.
हा.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय माहिती आहे याच्याबद्दल?
इच्छाबद्दल असं काही जास्त नाही माहीत, फक्त एवढा आहे का ते पाहिला मी ब्लॉग वगैरे.
अच्छा अच्छा, हां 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 हां.
छान, एकदम मस्त. आणि सम्राट अशोकच्याही कालीनची आहे अजून पण हे याला म्हणजे अँशियंट टाईपची भेटलेली आहे,
सम्राट अशोककालीन विहीर आहे.
अच्छा अच्छा
टॅग भेटला आहे महाराष्ट्र शासनानं, त्याला सिक्युअर म्हणून ठेवलेला आहे.
अच्छा
आता 2-3 वर्षा अगोदर केलं ते.
अच्छा, म्हणजे सम्राट अशोकच्या
त्याच्या
काळातील.
काळापासून.
काळातील आहे. अच्छा अच्छा,
हा, ते ज्यावेळेस म्हणजे तो प्रसार चालू होता ना याचा बुद्ध धर्माचा, तर त्यावेळेस पासून म्हणतात की बा जेव्हा ते राहावासाठी तर केलं होतं, पण आता अजून पुरावे पुरावे आहे, आपण तेवढं वाचलं नाही, पण मस्त आहे.
हां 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 हां. अच्छा अच्छा, हां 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 हां, थंड आहे.
थंड थंड वाटलं खाली.
काहीतरी वेगळा एवढा मोठा किल्ला वगैरे की काय विहीर माहिती आहे मला. तर असं आहे. तर चला तुम्ही पहा, आम्ही निघतो.
हो, नाही का भाऊ, मस्त आहे, पण चांगला तुमचं कंटेंट बढिया आहे भाऊ, चांगला काम करलं.
हो, thank you, thank you, thank you,
Vidarbha चे पोरं चांगले हे करून राहिले आमचे.
thank you. Share करता हा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करता.
हो, आणि चांगलं व्ह्युअर्स आहे त्यांचं.
Thank you.
हो, चला.
या मंदिरातून काही शिल्प पण सापडलेली आहे, शिवलिंग, नंदी. तर सध्या ते गावातल्या हनुमान मंदिरामध्ये ठेवलेले आहे. तर अशी होती मित्रांनो विहीर. तर मला तर खूप जास्त आवडली आहे विहीर, कारण की अशा गोष्टी पाहायला मिळत नाही जास्त. थोडी युनिक होती पण मस्त होती. तर तुम्ही पण एकदा इथे नक्की या, व्हिजिट करा. तर तुम्हाला कशी वाटते तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा. जाता जाता थोडं जेवणही करून जातो आम्ही. चांगला आहे म्हणते, एक मित्र आला होता इथं. विहिरीजवळून आलो आणि आशेगावले या धाब्यावर जेवण केलं. चांगलं जेवण होतं आणि झालं मग आता जेवण वगैरे. आता चाललो आम्ही आमच्या गावाला वापस. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल कोणा सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब नक्की करा. आणि बाकीचे व्लॉग्स पण तुम्ही बघा. याच्या आधी पण मी एक 2-3 व्लॉग्स टाकले आहे आणि अरुणेश्वरचा टाकला आहे, तपोनेश्वरचा टाकला आहे, तर ते पण तुम्ही बघा, नक्की बघा. आणि पुढच्या वीकमध्ये आणखी एक व्लॉग येणार आहे, तो पण तुम्ही व्लॉग बघा आणि तो पण तुम्ही व्लॉग बघाल. आणि त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बटन पण तुम्ही ऑन करून ठेवा. आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, कारण की इंस्टाग्रामवर पण मी डेली अपडेट्स व्हिडिओ वगैरे टाकत राहतो, कॉमेडी व्हिडिओ वगैरे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल माझ्या इंस्टाग्राम IDची, तर त्यावरून तुम्ही मला फॉलो करू शकता. तर धन्यवाद.